गगनबावडा तालुक्यासह जिल्ह्यात प्लास्टिक बंदीची मोहीम थंडावली आहे. विशेषतः ग्रामीण भागात प्लास्टिकसह कचऱ्याची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. ग्रामपंचायतीकडून विकासाचे विविध प्रकल्प राबवले जात असले तरी कचरा उठावाबाबत मात्र बहुतांश ग्रामपंचायतींनी नियोजनच केलं नसल्याचं चित्र आहे. त्यातून गावच्या वेशीवर कचऱ्याचे डोंगर साचल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं वाढत्या तापमानाचा आणि पर्यावरणाचा विचार करून कापडी आणि कागदी पिशव्या वापरासाठी जनजागृती करणं गरजेचं आहे.
गगनबावडा तालुक्यासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात कचऱ्याची समस्या बिकट होत चालली आहे. प्लास्टिक आणि इतर पिशवीबंद खाद्यपदार्थांचं लोण ग्रामीण भागात पोहोचलंय. त्यामुळं कचऱ्याचं प्रमाण वाढलं असून गावांच्या वेशीवर मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातोय. त्यात प्रामुख्यानं प्लास्टिक कचऱ्याचं प्रमाण अधिक असल्याचं दिसून येत आहे. त्याची विल्हेवाट लावणं हा प्रशासनाच्या दृष्टीनं डोकेदुखीचा विषय ठरतोय. त्यामुळं प्लास्टिक पिशव्यांऐवजी कापडी आणि कागदी पिशव्या वापरण्यासाठी जनजागृती होणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतींना स्वायत्तता दिल्यानं नियोजनाची सूत्र ग्रामपंचायतीच्या हातात असली तरी कचरा विल्हेवाट आणि नियोजनाबाबत कोणतीच तरतूद ग्रामपंचायत प्रशासनाकडून केली जात नसल्याचं दिसून येत आहे. त्यातून प्लास्टिक कचऱ्याचं प्रमाण वाढलंय. नाले, ओढे तसंच सार्वजनिक ठिकाणी आणि रस्त्याच्या कडेला सर्रास कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. त्यामध्ये इतर कचऱ्याबरोबर प्लास्टिक बाटल्यांसह पिशव्यांचा खच पडतोय. काही ठिकाणी कचरा थेट नदीत मिसळतो आणि नदीचं पाणी दूषित होतं. प्लास्टिकमुळं अनेक प्राण्यांना जीवसुद्धा गमवावा लागलाय. त्यामुळं प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी कठोरपणे करण्याबरोबरच कागदी आणि कापडी पिशव्यांच्या वापराबाबत प्रबोधन होणं गरजेचं आहे.